नमस्कार, मी तुमची host Oldie Goldie from Simple Cooking. आजची आपली रेसिपी ना खूप साधी आहे. मी तुम्हाला काही फोडण्या बिडण्या घालायला लावणार नाही आहे. आपली ही रेसिपी 10 मिनिटात होणार आहे. रेसिपी सोपी आहे, साधी आहे. ही रेसिपी आहे आवळा कँडीची. वर्षभर आपण ही आवळा कँडी खूप आरामात खाऊ शकतो. मग आपण स्वयंपाकघरात जाऊन सारं साहित्य बघूया. चला. आवळा कँडीच्या रेसिपीसाठी सगळ्यात आधी तर आवळा स्वच्छ धुवून हा मी उकडवून घेतलेला आहे. साधारणपणे एक 15 ते 20 मिनटं लागतात चाळणीमध्ये आणि जेवढा आपल्याला पाहिजे आहे तेवढाच आवळा मी घेतलेला आहे. तर आता या आवळा कँडीच्या रेसिपीसाठी काय काय लागतं साहित्य, जेवढा आपल्याला आत्ता हा आवळा हवा आहे हा आवळा मी इथे घेतला आहे. आता या आवळ्यामध्ये आपल्याला काय काय घालायचं आहे आणि काय करायचं आहे. ही आहे पिठी साखर, ही काळे मिरे पावडर आहे, हे साधं मीठ आहे, ही भाजलेली जिऱ्याची पावडर आहे, हा लिंबाचा रस आहे, ही सुंठ पावडर आहे आणि हे काळं मीठ. म्हणजे काळे मिरे पावडर, काळं मीठ, सुंठ, साधं मीठ, जिरे पावडर, लिंबाचा रस आणि पिठी साखर. आता हे सारं थोडं थोडं आपण घालणार आहोत. सगळ्यात आधी तसं तर आवळ्याला रस सुटतोच, पण सगळ्यात आधी मी ही थोडीशी हा जो लिंबाचा रस आहे हा 3-4 चमचे मी घालणार आहे. का बरं लिंबाचा रस घालायचा, की वाळवल्यानंतर काय होतं की ही आत्ता हा आवळा आपण उकडवलेला आहे, पण याच्यासोबत आपण जर हे बघा हे साधं मीठ मी टाकलं तर लागलीच त्याला पाणी सुटणार नाही. हे थोडं ओलसर हवं आणि ओलसरपणासाठी आपण थोडासा लिंबाचा रस यात घातलेला आहे. ही थोडी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली आहे. त्यानंतर ही सुंठ पावडर टाकली. जशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकली त्याचा वास सुटायला लागला. ही सुंठ पावडर थोडी जास्त, कारण आवळा आणि आलं या दोघांचं कॉम्बिनेशन खूपच सुंदर होतं. हे थोडंसं काळं मीठ, कारण आपण आधी मुळात आपण साधं मीठ टाकलेलं आहे आणि चटपटीत तिखटपणासाठी ही थोडीशी काळे मिरे पावडर. आता हे जे काही आहे ना हे सगळं आपण कालवून घेणार आहोत. कालवतानाच याचा इतका खमंग सुवास सुटतो, असं वाटतं हे नुसतंच खावं, पण असं होत नाही. आवळा कँडी 2 प्रकारे केली जाते. एक म्हणजे गुळाच्या किंवा साखरेच्या पाकात उकडवून, पण मला ती करायची नव्हती आहे, मग मी आता ही केलेली आहे. आता यात मी अजून साखर नाही टाकली. आता मी ही साखर यामध्ये घालते. ही पिठी साखर आहे, थोडं मॉइश्चर आहे हवेमध्ये, त्यामुळे ही अशी दिसते आपल्याला.
पिठी साखरेने सारा रस शोषून घेतलेला आहे आवळ्याचा. लिंबू आणि आपण मीठ टाकलं तर त्याचं पाणी सुटलं होतं की नाही, ते पाणी सारं या आवळ्याने शोषून, पाणी सारं पिठी साखरेने शोषून घेतलं आहे. आणि आता आपल्याला याला वाळवायला ठेवायचं आहे. वाळल्यावर ही कशी दिसते ती मी थोडीशी ठेवलेली आहे. आपली रेसिपी तयार झाली. आता थोडासा या रेसिपीचा हा जो छोटा तुकडा आहे हा मी तोडते आणि याची टेस्ट घेऊन पाहते. आहा, अप्रतिम. थोडी पिठी साखर यात अजून लागेल. आता ही पिठी साखर आहे ना, याला डिस्टर्ब नाही करायचं आणि याला आपण यामध्ये काढून घेतो आहे. आणि ही छोटीशी प्लेट आपण नंतर उन्हामध्ये, कडकडीत उन्हात ही ठेवायची. तुम्ही पाहू शकता हा सगळा मसाला तुम्हाला इथे दिसतो आहे. हा मसाला या आवळा कॅन्डीवर घालायचा. कॅन्डी कच्ची आहे आपली अजून, ही जशी जशी उन्हात वाळेल ही फार अप्रतिम होते. मुख्य म्हणजे ही कडक होत नाही, चुई होते. आपण आता आपल्या प्लेटचं, आपल्या या रेसिपीचं प्लेटिंग करूया. हळूहळू याला पाणी सुटायला लागलंय. हे पाणी आपल्याला उन्हात वाळवायचं आहे. वाळल्यानंतर ही आवळा कॅन्डी अशी दिसते. आपण केलेली आवळा कॅन्डी ही अशी आहे, वाळल्यानंतर ही अशी दिसते. किती साधी सोपी 5 मिनिटात 7 मिनिटात झालेली ही रेसिपी आहे. मी काहीच केलेलं नाही आहे. या रेसिपीचे इन्ग्रेडियंट्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत. अतिशय हे बघू शकता तुम्ही, आता या पूर्ण प्लेटमध्ये हे पाणी सुटायला लागलं. नंतर 2-3 दिवसांनी, म्हणजे आज आपण हे ठेवलं उन्हामध्ये की दुसऱ्या दिवशी परत चमच्याने थोडंसं त्याला खरवडायचं, कारण प्लेटला ती साखर लागते. तुम्हाला माझी आवळा कॅन्डीची रेसिपी कशी वाटली ते मला जरूर जरूर सांगा. वाळायला छान 8-15 दिवस लागतात, कारण आपण काय केलं आहे, याला पाकावर आणलेलं नाही आहे, आपण हे कच्चंच वाळवतो. बरेचदा जेव्हा आपण लिंबू सरबत तयार करतो वाळलेलं, त्यावेळेस आपण असंच 8-15 दिवस त्याला उन्हात वाळवून वाळवून हे लिंबू सरबत आपण तयार करत असतो. तशीच ही आवळ्या कॅन्डी नॅचरल पद्धतीने आपल्याला उन्हामध्ये पाकवायची आहे.
क्षमा करा. म्हणून मी तुम्हाला ही आवळा कँडी आत्ता अशी दाखवली. तुम्हाला जर माझी ही आवळा कँडीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छे अच्छे कॉमेंट्स जरूर जरूर भेजिए. तुम्ही माझी ही रेसिपी शांतपणे पाहिल्यावर तुमचे खूप खूप धन्यवाद.